Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा आगीत सर्वस्व गमावलेल्या कुटुंबाला समाजसेवकांचा मदतीचा हात. कहांडोळपाडा या गावातील एका घराला लागलेल्या आगीत संपूर्ण संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. या दुर्घटनेमुळे संबंधित कुटुंब संकटात सापडले. मात्र अशा कठीण प्रसंगी सामाजिक बांधिलकी जपत जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बाऱ्हे व जनलक्ष्मी कॉम्प्युटर यांच्या वतीने तसेच माजी आयुक्त श्री यशवंत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. कहांडोळ पाडा येथे भर दिवसा अचानक घराला आग लागल्याची घटना घडली. आगीने काही वेळातच रौद्र रूप धारण केले आणि संपूर्ण घर जळून खाक झाले. विशेषतः संसारोपयोगी वस्तू, कपडे, धान्य व इतर साहित्य आगीत भस्मसात झाले. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली होती. स्थानिक ग्रामस्थ आणि शेजाऱ्यांनी तातडीने मदत करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु बराच मोठा अनर्थ घडलेला होता. या संकटात सापडलेल्या कुटुंबाला तातडीने मदत करण्यासाठी जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बाऱ्हे व जनलक्ष्मी कम्प्युटर यांच्या संयुक्त विद्यमाने संसारोपयोगी भांडी व साहित्य देण्यात आले. ही मदत मिळाल्याने कुटुंबाला थोडासा आधार मिळाला. या मदतीच्या वेळी लाभार्थी श्री वामन वारडे यांना संसारोपयोगी साहित्य प्रदान करण्यात आले. यावेळी माननीय सरपंच श्री वाघमारे, जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री गोपाळराव धूम, शांताराम महाले, हेमराज जाधव, अशोक जाधव, मनोहर जाधव आणि पांडुरंग धूम आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे संकटग्रस्त कुटुंबाला मोठा आधार मिळाला असून समाजातील इतरांनीही अशा आपत्तीच्या प्रसंगी मदतीसाठी पुढे यावे अशी भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. गावातील नागरिकांनी या सामाजिक उपक्रमाचे भरभरून कौतुक केले व मदत करणाऱ्या सर्व व्यक्तींप्रती कृतज्ञता व्यक्त केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश गाडवे, शिंदे दिगर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.